नमस्कार मित्र, टॅक्स पेयरनी आपल्या मेहनतीची कमाई कधीच वाया घालू नये म्हणून आपण आज बोलणार आहोत त्या सर्व मार्गांबद्दल ज्यांनी तुमचा टॅक्स वाचू शकतात. म्हणजे वर्षाच्या शेवटी तुम्ही धावपळ आणि घाई न करता काय योजना आखू शकतात, तर या व्हिडिओमध्ये आपण ते सगळं पाहूयात. तर त्याला आपण म्हणतो टॅक्स डिडक्शन आणि त्याचा योग्य वापर कसा करावा. तर चला मग सुरू करूया. सगळ्यात पहिलं आणि महत्वाचं म्हणजे तुम्ही ऐकलं पण असाल, Section 80C. It is the best way to save tax up to ₹1,50,000. तर सगळ्यात पहिले 80C मध्ये खूप साऱ्या गोष्टी येतात, तिथे तुम्ही पैसे गुंतवू शकता. त्यामधले आपण काही उदाहरणं घेऊयात. सगळ्यात पहिले पब्लिक प्रोव्हिडंट फंड PPF, त्याला आपण मराठीमध्ये सार्वजनिक भविष्य निधी असं पण म्हणतो, PPF. तो तुमच्या भविष्याची खात्री देत आपला करही वाचवतो, म्हणजे आपला टॅक्सही वाचवतो. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, आपले जो PPF account असतं ते आपण एकदाच उघडू शकतो आणि त्यात आपल्याला दरवर्षी काही ना काही आपल्याला पैसे जमा करावं लागतात. दुसरी गोष्ट असतं national saving certificate NCS, NSC, त्याला आपण राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र NSC पण म्हणू शकतो. ते पोस्ट ऑफिसमध्ये उपलब्ध असतं आणि ते 80C मध्ये आपल्याला कव्हर करता येतं. थर्ड गोष्ट लाईफ इन्शुरन्स प्रीमियम. माझं एक व्यक्तिगत म्हणणं असं आहे तुम्हाला की टॅक्स सेव्हिंगच्या दृष्टिकोनातून नाही, पण लाईफच्या दृष्टिकोनातून पण तुम्हाला एक तुमच्या फॅमिलीला सिक्युअर केलं पाहिजे आणि एक लाईफ इन्शुरन्स पॉलिसी तुम्ही तुमची एक घेतली पाहिजे. तर जीवन विमा प्रीमियम सुद्धा तुम्हाला तुमचा कर वाचू शकतो, म्हणून तुमच्या कुटुंबाच्या सुरक्षेसाठी एक विमा घेणं फायद्याचंच ठरेल. तर नक्की तुम्ही एक लाईफ इन्शुरन्स प्रीमियम नक्कीच घ्या. त्याच्यानंतर ELSS आहे, equity linked saving scheme, ELSS म्हणतात. एक म्युच्युअल फंड आणि ज्यामध्ये तुम्ही गुंतवणूक करून लॉंग टर्ममध्ये तुम्ही त्याच्यात फायदा पण घेऊ शकतात आणि दुसरी गोष्ट टॅक्स पण सेव्ह करू शकतात. तर मित्रांनो, मी वापस एकदा सांगतो, हे काही उदाहरणं आहेत, आपल्याला याचे इतरही अनेक पर्याय आहेत. त्यामुळे त्यामध्ये तुम्हाला तुमच्या आर्थिक दृष्टिकोनातून तुमची योग्य योजना तुम्ही निवडायला पाहिजे. तुमच्या ज्या प्लॅन्स आहेत, फायनान्शियल प्लॅन्स आहेत, त्या दृष्टिकोनातून तुम्ही तुमचे हे 80C मध्ये भरपूर ऑप्शन्स आहे, ते तुम्ही रिसर्च करून घेतलं पाहिजे. ते 1,50,000 पर्यंत तुम्हाला त्याचा ऑप्शन आहे. दुसरं आहे 80D, ते 50,000 पर्यंत तुम्हाला भेटतं. 80D म्हणजे काय? Save on health insurance premiums. आरोग्य विमा प्रीमियमवर सूट कशी मिळवावी? तर धारा 80D म्हणजे Section 80D अंतर्गत तुम्ही तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या आरोग्य विम्याच्या प्रीमियमवर देखील सूट मिळवू शकतात. तुमच्या आणि तुमच्या पालकांच्या विमावर दिलेल्या प्रीमियमवर एकत्रितपणे 50,000 पर्यंत तुम्हाला सूट मिळू शकते. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो इकडे, याच्यामध्ये जर तुमचे पालक म्हणजे पॅरेंट्स 60 इयर्सपेक्षा जास्त असतील तर तुम्हाला त्यामध्ये 75,000 पर्यंत सूट मिळू शकते, म्हणजे टॅक्स डिडक्शन मिळू शकते. वापस जाऊया. नेक्स्ट आहे होम लोन डिडक्शन. आता तुम्ही घर घेतलंय, घरामध्ये राहायला गेलायत आणि तुम्ही तुमच्या घरावर होम लोन भरतायत आणि इंटरेस्ट पोर्शन भरतायत, तर ती अमाऊंट पण तुम्हाला इंटरेस्ट आणि प्रिन्सिपल अमाऊंट आपल्याला याच्यामध्ये deduction घेऊ शकतो. इंटरेस्ट पोर्शन वेगळा, पण प्रिन्सिपल अमाऊंट 80C मध्ये आपल्याला घेता येईल. ठीक आहे. एज्युकेशन लोन, जर तुम्ही आपल्या घरी आपल्या एज्युकेशनसाठी काही लोन घेतलं असेल तर आपण ते एज्युकेशन लोनवर जो आपण इंटरेस्ट भरला आहे तो पण आपण क्लेम करू शकतो. त्याच्यानंतर donations and charity contribution, म्हणजे तुम्ही एका पॉलिटिकल पार्टीला जर डोनेट केलं तर तुम्हाला 80G मध्ये आपल्याला 100% deduction भेटतं पॉलिटिकल पार्टीमध्ये आणि ट्रस्टला जर डोनेट केलं तर 50% deduction भेटतं. त्याच्यामध्ये पण एलिजिबल क्रायटेरिया आहे, लिमिट आहे, तर त्या लिमिट जर त्या ट्रस्ट फॉलो केली तर तेवढं आपल्याला deduction मिळायला एलिजिबिलिटी होते. त्याच्यानंतर आहे की या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या. आता अजून एक गोष्ट मी तुम्हाला जस्ट क्लिक झाली मला की इलेक्ट्रिकल बाईक घेतली आहे तुम्ही, इलेक्ट्रिक बाईकवर पण जे इंटरेस्ट पे करताय तुम्ही इलेक्ट्रिकल गाडीवर, तर ते तुम्हाला डिडक्शनमध्ये क्लेम करता येतं. तर मग तुम्ही हे वर्षभरात प्लॅन केलं पाहिजे, कारण की जर तुम्हाला एक प्रुडंट डिसिजन घ्यायचा असेल, एक विचारपूर्वक डिसिजन घ्यायचा असेल आणि लास्टला घाईघाईमध्ये डिसिजन चुकवायचे नसतील तर वर्षभर टॅक्स प्लॅनिंगचा प्रयत्न करा आणि तुमचा टॅक्स वाचवा. आणि तुम्हाला जर मदत लागली असेल तर मी तुमच्यासाठी नेहमी आहे, तर मला कधीही तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. माझं इंस्टाग्रामवर अनिकेत कदम टॅक्स हा इन्स्टा ID आहे आणि इथं पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरी कमेंट केलं तर मी तुमच्यापर्यंत पोहोचेल. Thank you so much. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.